नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल बरडचं एक आदत एक बैल मैदान पार पाडलं. या मैदानाची मानकरी ठरली जोडी नवमहिंदकेसरी बकासूर आणि त्याच्यासोबत होता सध्या आदतमध्ये मैदान गाजवणारा एक्का. जबरदस्त अशी जोडी पळाली. आणि आज आपण जर बघायला गेलो तर नवहिंदकेसरी बकासूरने तोंडावरती निकाल घेतला. उगाच त्याला निकालाचा बादशाह बोलत नाहीत. आणि मित्रांनो, खरंच अ, बैलगाडा प्रेमी असतील, बकासूर प्रेमी असतील, त्यांची इच्छा होती की बकासूरचा एक चांगला पायरा मोहिल शेट यांनी करावा आणि खरंच काल मोहिल शेट यांनी सुद्धा चांगला पायरा केला आणि बकासूरने काल फायनलचा गुलाल घेऊन एक नंबरचा मानकरी ठरला. आणि एकत्र आपला माहिती आहे, पेडगाव हिंदकेसरीला हीच जोडी पाळली होती आणि प्रथम क्रमांकाची मानकरी हीच जोडी ठरली होती. त्याच्यामुळे मित्रांनो, अ, या जोडीचं समीकरण चांगलं जुळून आलं. तर मित्रांनो, आत्ता बकासूर कोणत्या मैदानात पळणार हा आपला मूळ मुद्दा आहे. तर मित्रांनो, उद्या बकासूर खासदार केसरी चौधरवाडीचं मैदान संपन्न होणार आहे. ओपनचं मैदान आहे. या मैदानात मित्रांनो बकासूर शंभर टक्के पळेल. आणि त्याच्यानंतर तेरा तारखेला सुद्धा कदमवाडीचं हिंदकेसरी मैदान आहे, त्यासुद्धा मैदानात आपला बकासूर दिसेल. तर मित्रांनो, उद्या ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे उद्यासुद्धा एक टॉप पायऱ्यासोबत आपल्याला मला वाटते बकासूर दिसेल, बघूया. आणि अ, या मैदानाचं प्रथम पारितोषिक एक लाख रुपये आहे. चौधरवाडी बारामतीमध्ये मैदान संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, उद्या या बकासूर अ, उद्या या मैदानात बकासूर शंभर टक्के येईल आणि आपला माहितीच आहे बकासूर दाट पळतो, त्याच्यामुळे उद्याच्या मैदानाला बकासूर येणार. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.